काही माहिती नाही, मी बाहेरच आहे. आज मी इकडंच आहे. मी 14 वगैरे तारखेला कदाचित बारामतीला जाईल. मला त्याच्यातलं माहिती नाही, असं कधी होत नाही खरं तर.
अहो भूषण सर, डोकं येते.
मी माहिती घेऊन काय नक्की नाही नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट.
दादा, दादा.
आशा वर्करचा प्रश्न आपण जवळपास निकाली काढलेला आहे. अंगणवाडीमध्ये काम करणाऱ्या माझ्या महिलांचा काढलाय, आशा वर्कर्स म्हणून काम करणाऱ्या आमच्या महिलांचा काढलाय.
मोबाईल आला.
लवकरच मी आचारसंहिता सुरू व्हायच्या आत सांगतो, लवकरच पोलीस पाटलांचा पण आम्ही निर्णय घेणार आहे. समाजातला जो घटक आहे की ज्यांना सरकारने मदत केली पाहिजे, काही
विशाल, बूम जरा खाली.
पुढारी जरा
व्यावहारिक दृष्टिकोन ठेवला पाहिजे, तशा प्रकारचा व्यावहारिक दृष्टिकोन ठेवण्याचं काम एकनाथराव शिंदे राज्याचे मुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री, मी आणि आमच्या सगळ्या
अहो भूषण सर, डोकं येते.
कसं मध्ये थांबतोस यार?
मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांनी केलेलं आहे.